सर्व शेतकरी मित्रांना सर्वप्रथम नमस्कार. बघा, मिरची लागवडी खाली असलेल्या असलेल्या क्षेत्रासाठी नेक्स्ट 33 धरती ॲग्रो केमिकल कंपनीचे कॉम्बिनेशन ऑफ मेजर मायक्रोन्युट्रिएंट म्हणून नेक्स्ट 33 ही वॉटर सोल्युबल ग्रेड आपल्याकडे उपलब्ध आहे. याच्यात कंटेंट म्हणून नायट्रोजन, त्याचबरोबर सल्फर आहे, मॅग्नेज आहे, झिंक आहे, त्याचबरोबर फॉस्फरस पेंटॉक्झाईड आणि पोटॅशियम ऑक्झाईड हे कंटेन आहेत. याच्यात तुमचे नायट्रोजन, त्याच्याबरोबर P2O5, त्याचबरोबर K2 याचं मिरची पिकातील पानात तुम्हाला फुटवा, रफपती आणि काळोखीपणा येण्यास मदत होणार आहे. त्याचबरोबर झिंक आणि मॅग्नेस याचे देखील रफपती आणि फुटवा होण्यास मदत होणार आहे. आणि त्याचबरोबर सल्फर हे 2.3% याच्यात बुरशी, भुरी आणि करपा हे पूर्णतः कव्हर होण्यास देखील मदत होणार आहे. आणि हे 2 kg ते 5 kg पर्यंत पर पर एकरसाठी 200 लिटर पाण्यात डिझॉल्व करून तुम्ही प्रत्येक बुडाला ओतून 4 ते 5 दिवसात याचा रिझल्ट एकदम टॉप असा बघावयास मिळतो आणि तुम्ही देखील घेऊ शकता. धन्यवाद.